तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे एका खेड्यातला ब्लॉगर, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि हे आपला ब्लॉग आहे डे 3, ब्लॉगचा डे 3 आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे आपल्या मॅगीवरून. तर आज आपण बनवणार आहे मॅगी, कारण की घरी स्वयंपाक तेवढा नव्हता, मग जेवाय तेवढं काही झालं नव्हतं, त्याच्यामुळे आज आपण बनवणार आहे मॅगी. शेवटपर्यंत राहा आणि मॅगीची मजा घ्या आणि बघा मी कशी मॅगी बनवतो. नाही जमली तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर बनवू मॅगी. मग आपण आता भांड्यातून भांडे नेऊ, काय काय लागते ते आपलं. आपण आता कटोरी तर नेऊन ठेवलं आहे. कटोरी दुसरं काय काय लागते, एक बार पाणी नेऊन ठेवावं लागेल. पाणी नेऊन ठेवलं की टेन्शन राहत नाही. बघून घेऊ आणि गिलास आणून बघून पाणी टाकू आणि घरात घेऊन जाऊ. आणि शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये, फुल मजा येणार आहे. आणि मला काही पहिली बार करायला मला काही जमत नाही. 2 गिलास आणि वरी घेतो अर्धा गिलास, म्हणजे 2 गिलास पाणी बसेल 2 मॅगीला. चला तर पहिले पाणी नेऊन ठेवूया आपण. बघू शकता इथं आपल्या मॅग्या, इथं पाणी आणि इथं कटोरी, हे आपला गॅस. काय राहिलं, आपली डब्बी राहिली, डब्बी. तर आता डब्बी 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 तर दिसत नाही कुठं आहे ते. डब्बी तरी कुठं पाहावं आता. चल तर जाऊ दे, देवापाशी असं.
एखादी डबी ऑलरेडी. तर फायनली गाईज डबी संपली, पण वाटते बहुतेक मला असं वाटते एकच काडी आहे, वाटते एकच काडी आहे. तर चला आपण गॅस पेटू पहिले. एकच काडी आहे मित्रांनो, पेटलं तर बरं, नाही तर नाही. जास्त पेटत चुल नाही. चला तर आपला आता फायनली गॅस पेटलेला आहे, बघू शकता गॅस पेटलेला आहे. तर आता आपण बघू शकता आपलं सामान इथं. चला तर आपण आता गॅस न वाया जाऊ देतो, कटोरी ठेवली होता, कटोरी ठेवली. तर चला जराशी तेल आणू होता, खायचं तेल टाकावं लागेल जराशी थोडं. बघू शकता आपली तेलाची काटली टाकली, तेलाची काटली तर आणलेली आहे आपण. चला मग आता पाणी टाकूया, पाणी. तर मित्रांनो आपण पाणी पण सोडलेलं आहे, बघू शकता पाणी सोडलेलं आहे. तर पाणी तर सोडलेलं आहे आपण फायनली. तर आपण आता जराशी पाण्याला उकळी येऊ देऊ होता, तोपर्यंत आपण मॅग्या वगैरे फोडून घेऊ होता. पण एक दिक्कत आली, आता मॅगीसाठी प्लेट लागते. बाहेर टाक बाहेर बाहेर काय राव. चला तर हे आपण प्लेट घेऊन जाऊया मॅग्या टाकायसाठी. चला तर आपण फायनली मॅग्या फोडून घेऊ.
बघू शकता, 5 रुपयाचा पुडा आहे, केवढीशी मॅगी आहे. तर आता आपल्या पाण्याला पण उकळी येत आहे. फायनली आपल्या मॅग्या फोडणं झालेल्या आहेत. तिथं कापड एका साईडला ठेवून देऊ. तर बघू शकता, आपल्या मॅगी फोडणं झालेल्या कापड एका साईडला. आता पाणी पण उकळी येत आहे, मसाला वगैरे. आणि मेन म्हणजे मला काही बनवायचं नाही बरं, काही बनवायचं नाही तुम्हाला तर सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब करून टाका, सबस्क्राईब करून टाका. आणि बघू शकता तुम्ही मॅगी केवढी आहेत. एकदम छोटे छोटे मॅगी आहेत, एका एका घासाच्या दोनच आणतात. आता कोणाला माहीत किती होते, तरी पण तुम्ही शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. तर भेटू आपण डायरेक्ट आता मॅग्या टपलीच्या पाण्यात टाकल्यानंतर.
फायनली गाईज, आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण मॅग्या टाकून देऊ. बघू शकता मॅग्या मॅग्या मॅग्या. उकळी आली आहे. चला तर आपण आता हे इथं कसं आहे ते बाहेर नेऊन टाकू. म्हणजे तुम्हाला तरी काही टेन्शन नाही. शिवाय पण यातली आता घ्यायची. चल पहिले ठेवून टाकू. यातली संकट ठेवायची. कपडे इकडे टाकून द्यायची. हे संकट पाण्याचं बघा, बघा. काय माहिती मॅगी कशी बनते, तरी पण तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघूया आपण मॅगी कशी बनते. बघू शकता मॅगी आपण आता उकळी आहे. सगळं बाहेर जायला लागलं. सांडस नाही ना, मग ते धरायला. फायनली आपल्याला सांडस आपल्या सापडलेला आहे. आता मॅगीच्या वरून मसाला टाकून द्यायचा आहे. मला माहित नाही, काही चुकलं असेल तर माफ करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा माझ्या काय चुकलं, काय काय बरोबर आलं ते आणि सबस्क्राईब करून द्या. चला तर आता मसाला टाकू मॅगीमध्ये. फायनली कसं कसं करू आता जे आपण करू पुढे नाही बघूया आपण मसाला टाकू. मी कधी असा मसाला बघितला नाही आणि मग मसाला बघितला तर मॅगीमध्ये पिवळा आणि आलं वाटते. हे काय फुटत नाही, लागते. फुटत नाही, काय करायचं? हे काय फुटत नाही, फायनली फुटलेला आहे. नंतर फायनली फुटलेला आहे, बघू शकता. टाकलेलं पण आहे, बघू शकता. गाईज, आपल्या मॅगीचं पाणी आटलेलं आहे आणि गॅस पण बंद केलेला आहे. बघू शकता मॅगीचं पाणी आटलेलं आहे, एकदम अशी मोकळी मोकळी झालेली आहे मॅगी, बघू शकता. चला तर आता आपण मॅगीला बाहेर घेऊन जाऊया. बाहेर गेल्यानंतर तर निघलो आपण आता कणकण बाहेर घेऊन. तर बसूया इथंच. तर मॅगी वगैरे तर झालेली आहे. चला तर आता मॅगीची ओपनिंग करू. लय गरम आहे परत. तर बघा आपली मॅगी अशी झाली आपली आता मॅगी. तर मॅगीला या परत काढून घेऊ थंड व्हायसाठी. हे बघा, आणि इथं थोडी सांडलेली पण आहे आणि सांडत जरा गेलेली आहे कामातून. तर पहिला घास खाऊया. खाला पण एकदम टेस्ट आला. तर खाऊया पहिला घास आपण.
काही एकच नंबर झालेली आहे मॅगी, चांगली झाली. तुम्ही पण माझं चांगलं व्हायचं असेल तर सबस्क्राईब करून टाका. काय सबस्क्राईब सबस्क्राईब करतो या गरीब के मजबूर समजा करो. तर फायनली काही आपली मॅगी वगैरे झालेली आहे आणि मॅगीचं टेस्ट एकदम भारी झालेली आहे. एकदम मॅगी अशी खतरनाक झालेली आहे. आणि जर तुम्हाला पुढचा ब्लॉग तुम्हाला काच्यावरून करायचा आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरूनच करेल. आणि शेतात आपल्या म्हणजे असा गाड्यावरून, मोटरसायकल, कारवरून सोडून मोटरसायकलवर सांगा, म्हणजे कसं काय सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. काच्यावरून पुढचा ब्लॉग बनायचा आहे या ब्लॉगच्या कमेंटमध्ये, आणि नक्कीच पुढचा ब्लॉग मी तुम्ही म्हणसाल तसंच करीन. तर सबस्क्राईब करून टाका आणि पुढचा ब्लॉग तुमच्या मताने.